एक नेता की गावगुंड, एक नेता की गावगुंड आणि हाच का तो प्रवास? कोणता प्रवास? तर राजकीय प्रवास. तो नेता कोण, तो गावगुंड कोण आणि त्याचा राजकीय प्रवास काय, हे आज आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या व्हिडिओला जे मी शीर्षक दिलं आहे नेता की गावगुंड, आणि त्याचा हाच का तो त्याचा राजकीय प्रवास आहे, हाच का तो त्याचा राजकीय प्रवास. मित्रांनो, हा राजकीय प्रवास करणारा कोण आहे? हा जो राजकीय प्रवास करणारा व्यक्ती आहे तो कोण आहे? तो म्हणजे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार हे एक नेते आहेत. कोणाचे नेते? तर एका संघटनेचे. राष्ट्रवादी पक्ष हा त्यांचा पूर्वी श्रमीचा ची संघटना, राष्ट्रवादी पक्ष हा त्यांच्या पूर्वी श्रमीचा हा संघ ही त्यांची संघटना आहे, त्याचे ते नेते. आता त्या राष्ट्रवादीचे दोन शकलं झालेले आहेत. आता मूळचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो आता अजितदादा पवार यांच्याकडे आहे आणि उरलेले सुरलेले जे काय राष्ट्रवादीचे नेते मंडळी किंवा कार्यकर्ते ते आता शरद पवार यांच्या सोबत आहेत. शरद पवार आता बिथरले आहेत, बेचैन झाले आहेत. ते आता बेचैन झाले. काय करावं काय करू नये हे त्यांना सुचत नाही. काय आपण वक्तव्य करावं, काय आपण निर्णय घ्यावेत हे त्यांना तर सुचत नाही आहे. एकतर त्यांचं वयसुद्धा झालेलं आहे, वयानुसार सुद्धा ही गोष्ट येतेच. साठी आणि नाठी, साठी ओलांडून ते केव्हाच गेलेत. मित्रांनो, त्यांनी आता एक वक्तव्य केलं एका त्यांच्या संघटनेच्या मेळाव्यामध्ये. काय वक्तव्य केलं त्यांनी? तर सुनील शेळके यांना त्यांनी धमकी दिली. मला शरद पवार म्हणतात, मी शरद पवार आहे, मी काही करू शकतो वगैरे वगैरे. मित्रांनो, एक छोटीशी क्लिप टाकली आहे ना, ती सुद्धा तुम्ही बघा. आणि ही क्लिप पूर्ण बघायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे मी याची लिंक टाकेन. त्या लिंकवर जाऊन ही लिंक, ही जी क्लिप आहे, हा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता, पूर्ण बातमी ऐकू शकता. पहा काय शरद पवार काय वक्तव्य करतायत, काय बोलतायत.
पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना.
तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
ऐकलं का मित्रांनो? ऐकलं का मित्रांनो? लक्षात आलंच असेल, शरद पवार आता बिथरले आहेत, त्यांची मानसिकता ढासळली आहे. ते एक नेत्यापासून गावगुंडापर्यंत गेलेत. त्यांचा प्रवास एका नेत्यापासून गावगुंडापर्यंत झालेला आहे. ही वेळ त्यांनी स्वतःवर आणलेली आहे. म्हणजे बघा मित्रांनो, त्यांनी जी सुरुवात केली आपल्या आयुष्याची ते एक नेता म्हणून, एक समाजासाठी काम करणारा व्यक्ती म्हणून. कारण ह्या देशामध्ये, आपल्या सा देशामध्ये लोकशाही नांदते, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य. आणि लोक काय करतात, हे नागरिक काय करतात, ह्या ज्या संघटना आहेत ह्या ज्यावेळी रणभूमीवर उतरतात, म्हणजे निवडणुकीमध्ये उतरतात, त्यावेळी निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर त्यांना ते निवडून देतात एक नेता म्हणून. आणि असं बऱ्याच वेळांदा शरद पवार यांना निवडून दिलेलं आहे, बऱ्याच वेळेला शरद पवारांना निवडून दिलं आहे. ते एक मान्यवर नेते आहेत, ज्यांनी मुख्यमंत्रीपदसुद्धा भूषवलं आहे ह्या महाराष्ट्राचं, ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सुद्धा भूषवलं आहे. कृषीमंत्रीसुद्धा झाले ते, संरक्षण मंत्रीसुद्धा झाले केंद्रामध्ये, केंद्रामध्ये ते कृषी मंत्रीसुद्धा होते आणि संरक्षण मंत्रीसुद्धा होते. अशी त्यांनी पदं भूषवलेली आहेत. असा तो नेता, असा तो मुरब्बी नेता असं म्हणायला हरकत नाही. पण आज त्या मुरब्बी नेत्याची काय अवस्था झाली आहे? तो जो मुरला होता, मुरब्बी म्हणजे मुर, त्या एका कामामध्ये, त्या एका कामामध्ये मुरलेला, त्या एका गोष्टीमध्ये मुरलेला व्यक्ती म्हणजे तो मुरब्बी नेता. अशा मुर मुरलेल्या नेत्याची आता कशी वक्तव्य मुखातून यायला लागली आहेत, तर तो आता एका गावगुंडासारखी धमकी द्यायला लागला आहे, एका गावगुंडासारखी धमकी द्यायला लागला आहे. म्या शरद पवार आहे, म्या शरद पवार आहे, अगदी घाटी भाषेत बोलतोय मी, म्या शरद पवार आहे, ओळखला काय? लक्षात ठेवा, मी काही करू शकतो, म्या शरद पवार. मित्रांनो, ही जी भाषा आहे ही भाषा एका नेत्याला जो सार्वजनिक क्षेत्रात वावरतोय त्यालाही योग्य नाही आहे.
त्याला ही सूट होत नाही, त्याला ही भाषा सूट होत नाही. पण ही भाषा ते करायला लागले तारतम्य तोडून. एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे जी भाषा बोलतायत ते एक आपण मान्य करू शकतो, समजू शकतो, कारण ते मुरब्बी नेते नाही आहेत, ते मुरब्बी राजकारणी नाही आहेत, त्यांना राजकारणाशी काही गंध नाही आहे, राजकारण कशाशी खातात हे त्यांना माहिती नाही आहे, त्यामुळे त्यांच्या मुखातून ही भाषा निघते तर आपण समजू शकतो. पण तेही चुकीचं आहे, कारण ते मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले होते, मुख्यमंत्री पदा त्यांनी भूषवला होता. आता ते एका संघटनेचे नेते नाही आहेत, अध्यक्ष नाही आहेत, ते कोण आहेत? माजी मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांच्याही तोंडातून अशी भाषा शोभत नाही, असो त्यांची भाषा. पण मुरब्बी नेते पण कोण तर पवार, शरदचंद्रजी पवार यांच्या मुखातून ही भाषा शोभत नाही आहे. ते आता जी भाषा वापरते हीच भाषा नव्हे, हेच वक्तव्य नव्हे, असे अनेक वक्तव्य त्यांनी जी केली आहेत ती वक्तव्य काय आहेत? अशोभनीय आहेत, निंदनीय आहेत, त्यांच्याही मुखात शोभणार नाही. कारण मी त्यांना काय म्हणालो, मुरब्बी नेता. मग जर ते मुरब्बी आहेत तर त्यांच्या मुखात ही भाषा शोभते का? मित्रांनो, पहिल्यांदा त्यांनी मुरब्बी असूनसुद्धा जे राजकारण केलं ना ते समाजा हितासाठी नाही केलं, समाजाच्या हितासाठी नाही केलं, समाजासाठी नाही केलं, समाजाचा हित नाही त्यांनी बघितलं. त्यांनी हित काय बघितलं? आपल्या कुटुंबाचं हित बघितलं, आपल्या लेकराबाळांचं हित बघितलं. म्हणजे त्यांचं लेकरू एक आहे, ते लेकरू कोण आहे तर सुप्रिया सुळे, त्या लेकराचं हित बघितलं. जे बघा विचार करा, त्या लेकीचं हित हित बघितलं, म्हणून ही वेळ त्यांच्यावरती आली. ते मुरब्बी असूनसुद्धा त्यांनी फक्त एका मर्यादेत राहून आपल्या कुटुंबापुरतं एका मर्यादेत राहून एका चौकटीत राहून काम केलं. त्या चौकटीच्या ते बाहेर आलेच नाहीत. त्या कुटुंबाच्या, त्या आपल्या नातेसंबंध संबंधांच्या बाहेर ते आलेच नाहीत. त्यांनी समाजाचा हित बघितलंच नाही. त्यावेळी त्यामुळे ही परिस्थिती त्यांच्यावर ओ ओला ओढावली आहे. आज जी सं त्यांची संघटना दुभांगली, त्याची तोडझोड पडझड झाली, याला कारण हे आहे. आणि ते आता काय करतायत? धमक्या देत आहेत. कोणाला देत आहेत? सुनील शेळके यांना. म्हणजे पूर्वी श्रमाचे त्यांचे नेते, पूर्वी श्रमाचे त्यांचे नेते ते म्हणालेत, त्यांचं वक्तव्यसुद्धा आहे त्याच्यात की ज्यावेळी तुम्ही तो ए बी फॉर्म भरलात, निवडणूक आयोगाकडे जमा केला, त्यावेळी त्याची त्या फॉर्मच्या खाली माझी सही होती आणि माझ्या सहीमुळे तो तुमचा फॉर्म घेतला गेला, स्वीकारला गेला.
आणि तुम्ही मला माझ्या कार्यकर्त्यांना धमकावताय आणि तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना धमकावताय, ही तुमची ताकद कशी आली, विषाद कशी झाली? मी तुम्हाला बघून घेईन, मी कुठल्याही थराला उचलेन, मी काही करू शकतो. मित्रांनो, ही गावगुंडाची भाषा झाली, ही गावगुंडाची भाषा झाली. मग तुम्ही नेते आहात की गावगुंडे आहात हे तुम्ही आता सांगा. मित्रांनो, मनुष्य ज्यावेळी स्वार्थाने बरबटलेला असतो, अहंकाराने बरबटलेला असतो, स्वहिताचंच फक्त बघत असतो, द्वेष द्वेषाने भरलेला असतो, त्यावेळी तो असाच वागतो, असेच निर्णय घेतो, अशीच वक्तव्य करतो, अशीच निर्णय घेतो, अशीच वक्तव्य करतो. आणि हीच वेळ त्यांनी स्वतःवर आणलेली आहे. ही वेळ जी आली आहे शरद पवार यांच्यावरती, ही त्यांनी स्वतःवर आणलेली आहे. त्यांनी स्वतःला काय निवृत्त करायला हवं होतं, त्यांनी स्वतःला निवृत्त करायला हवं होतं एका वेळेनंतर, एका मर्यादेनंतर. मित्रांनो, आपण श्रीकृष्णाला जगद्गुरू म्हणतो, जगद्गुरू म्हणतो. अशा जगद्गुरूंनी सांगितलं आहे त्यांच्या अगदी शेवटच्या काळात, म्हणजे त्यांचा जो अवतार त्यांनी समाप्त केला त्या काळातली गोष्ट, त्या वेळेची गोष्ट, त्या परिस्थितीची गोष्ट, त्या वेळेला त्यांनी काय सांगितलं की आता मला निवृत्त व्हायला पाहिजे, आता हे माझं कार्य इथे संपलेलं आहे, आता जर मी कार्य चालू ठेवलं तर समाजामध्ये काय होईल, वादंग निर्माण होईल, समाजामध्ये वादंग निर्माण होईल, माझ्यासोबत असलेले सुद्धा बिथरतील, मला साथ देतील की नाही हे सांगता येत नाही, कारण माझं एक मर्यादित कार्य होतं, माझं एक मर्यादित कार्य होतं, ते मी पार पाडलेलं आहे. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते. अति तिथे माती, अति तिथे माती, आणि हीच ती माती झालेली आहे. शरदचंद्रजी पवार यांनी काय केले, अति तिथे माती केली आणि स्वतःची माती करून घेतलेली आहे. ते थांबले नाहीत, त्यांनी ती संघटना पुढच्या पिढीकडे सुपूर्द नाही केली, इथे ते चुकले. तो आपला हट्टीपणा, आपला मीपणा, आपला अहंकार जपत राहिले एका लेकीसाठी. मित्रांनो, पशुपक्षीसुद्धा पशुपक्षीसुद्धा आपल्या पिलांना एका काळानंतर, एका मर्यादेनंतर, एका स्थितीनंतर त्यांना त्यांच्यावर स्वतःवरती ते सोडून देतात, त्यांच्या वैयक्तिक आयुष्याला ते मोकळं करतात.
त्यांची कुवतीनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार ते जगणार, ते जगतील किंवा नाही जगतील हा त्यांचा प्रश्न आहे. त्यावेळी ते पशुपक्षी काय करतात, आपल्या पिलांना काय करतात, मोकळं सोडून देतात, त्यांच्या जीवावर त्यांना सोडून देतात, त्यांचं भविष्य त्यांच्या हातात देतात. कारण त्यांनी त्यांनी जर त्यांना सर्वाईव्ह करायचं असेल, जगायचं असेल, ह्या जगात राहायचं असेल, लढायचं असेल, तर ती ताकद त्यांनी स्वतः निर्माण केली पाहिजे, ती कुवत त्यांनी स्वतः सिद्ध केली पाहिजे, ती हिंमत त्यांनी स्वतः दाखवली पाहिजे. पण तसं न करता शरदचंद्रजी पवार यांनी आपल्या मुलीला पंखाखालीच ठेवून दिलं, पंखाखालीच ठेवून दिलं. आज ती त्यांची जी अवस्था झाली आहे सुप्रिया सुळे यांची, त्याला कारणीभूत शरद पवारसुद्धा आहेत, त्या स्वतःसुद्धा आहेत. एका मर्यादेनंतर त्यांनी आपल्या वडिलांचा बोट सोडायला हवं होतं, वडिलांच्या छत्रछाये छायेकडून ते बाहेर पडायला हवे होते, आपल्या वडिलांच्या छत्रछायेकडून ते बाहेर पडायला पाहिजे होते, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायला हवं होतं. पण तसं त्यांनीही केलं नाही. आणि शरदचंद्रजी पवार यांनीसुद्धा आपल्या कन्येला दूर ठेवलं नाही, दूर केलं नाही, ती परिस्थिती, ती वेळ त्यांच्यावर आणू दिली नाही, त्यांना ह्या जगाशी सामना करायला दिलं नाही, लढण्याचं सामर्थ्य त्यांनी त्यांच्यात निर्माण केलं नाही आणि त्यामुळे ही वेळ आलेली आहे. ते जर हे त्यांनी केलं असतं योग्य वेळेला तर त्यांना अजितदादांच्या हातात हा पक्ष सोपवायचा की सुप्रिया सुळे यांच्या हातात सोपवायचा हे सुद्धा ठरवायची वेळ आली नसती. कारण जे त्यांच्यासोबत नेते होते, इतर नेते अजितदादा आणि सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्यासोबत जे इतर नेते होते त्यांनीच ठरवलं असतं, त्यांनीच निर्णय घेतला असता की आता ही संघटना कोणाच्या हातात द्यायची, अजितदादांच्या हातात द्यायची की सुप्रिया सुळेंच्या हातात द्यायची, कोण ह्याचं नेतृत्व योग्यरित्या करू शकतो, कोण सक्षम आहे, कोण लायक आहे, हे ते नेते मंडळी ठरवू शकले असते. किंवा ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन कोण आहे का हे ते नेते मंडळी ठरवू शकले असते. पण ही वेळ शरद पवारांनी त्या संघटनेवर येऊ दिली नाही, कारण अहंकार, स्वार्थ, मतलब आणि द्वेष त्यांनी आपल्या पुतण्याला आपल्यासोबत ठेवलं, पण ते द्वेष करत राहिले. प्रेम केलं असतं तर ही गोष्ट आली नसती. द्वेष करतच राहिले, त्याला त्यांना दुय्यम स्थानच देत गेले आणि या दुय्यम स्थानामुळेच ही वेळ त्यांच्यावर आली. म्हणून अजितदादा पवार ती संघटना घेऊन बाहेर पडले, तो पक्ष घेऊन बाहेर पडले, ते नाव घेऊन बाहेर पडले, ते चिन्ह घेऊन बाहेर पडले.
कारण त्यांनीसुद्धा ह्या संघटनेसाठी आपलं योगदान दिलेलं आहे. त्यांना आपण दूषणं देऊ शकत नाही, त्यां त्यांना आपण चूक ठरवू शकत नाही, कारण त्यांनीसुद्धा ह्या संघटनेला योगदान दिलेलं आहे, आपला घाम गाळलेला आहे, आपल्या रक्ताचं पाणी केलेलं आहे. मग त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्यच केला आहे त्यांच्या जागी. पण शरद पवार यांनी जो निर्णय घेतला जो निर्णय घेतला तो चुकीचा होता. तो का चुकीचा होता तो आता दिसून येतोय त्यांच्या वर्तणुकीतून, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या वक्तव्यातून, त्यांच्या बोलण्यातून. त्यांनी ज्याला सोबत घेतलं, ज्याला नेता बनवला, म्हणजे एक वरिष्ठ व्यक्ती आहे, एक वरिष्ठ व्यक्ती आहे, तो एका कनिष्ठाला धमकी देतोय. काय धमकी द्यायची गरज आहे का? धमकी द्यायची गरज आहे का कनिष्ठाला? काही गरज नाही, कारण त्याच्या नजरेत तो आदरणीयच आहे. तो वरिष्ठ आहे, तो आदरणीयच आहे, तो आदरणीयच राहणार. त्याच्या विरोधात तो जाणार नाही. सार्वजनिक क्षेत्रामध्ये तो त्याच्या विरोधात जाणार नाही. पण ही जी धमकी देणं, गावगुंडाप्रमाणे वागणं, ही गोष्ट योग्य आहे का? एखादा वडीलधारा माणूस असतो, तो ज्यावेळी आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करतो आणि कुटुंबातले इतर सदस्य असतात, इतर सदस्य असतात त्यांना तो धमकी नाही देत, त्यांना तो धमकी देत नाही, मी असं करेन, मी तसं करेन, मला ओळखलं का, या भाषा नाही तो करत. मग त्यांनी आपल्या त्या कुटुंब प्रमुख म्हणून ते रोल निभावला का? तो रोल निभावला का? शरद पवार यांनी कुटुंब प्रमुख म्हणून तो रोल निभावला का? तर उत्तर मिळेल नाही, कारण ही वेळ त्यांच्यावर आली, धमकी देण्याची वेळ त्यांच्यावर आली, एक गाव गुंडाप्रमाणे वागण्याची वेळ त्यांच्यावर आली. का आली? तर त्यांनी तो रोल निभावला नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? कोणता रोल? एक वरिष्ठाचा, एका वरिष्ठाचा रोल त्यांनी निभावला नाही. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. ज्यावेळी एवढा अनुभव घेऊन एका मुरब्बी नेता, राजकारणात त्यांनी अनेक पदं भूषवली आहेत, असा नेता अशी वक्तव्य करतोय, असं भाष्य त्याला करावं लागते, असं भाष्य त्याला करावं लागते. ही वेळ त्यांनी कोणावर आणली? स्वतःवर आणलेली. ही का आणली? तर स्वतःच्या चुकीच्या निर्णयांमुळे. स्वतःच्या स्व चुकीच्या निर्णयामुळे हे का निर्माण झालं? तर अहंकारापोटी, स्वार्थापोटी, मतलबापोटी आणि द्वेषापोटी. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला. शरदचंद्रजी पवार वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.